पुणेकरांसाठी आनंदाची बातमी. पुण्यात श्री कसबा गणपती मंदिर आजपासून भाविकांसाठी खुलं झालंय. भाविकांसाठी ही आनंदाची बातमी आहे. पुणेकरांचं मंदिर म्हणजेच ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिर आजपासून भाविकांसाठी दर्शनासाठी ते खुले झालेलं आहे. पंधरा डिसेंबर रोजी श्री कसबा गणपती मंदिराचं काम सुरू झालं होतं. दरम्यान शेंदूर कवच दुरुस्ती प्रक्रिया करण्यासाठी मंदिर काही दिवस बंद ठेवण्यात आलं होतं. मात्र आता शेंदूर कवच दुरुस्तीचं काम पूर्ण झालंय. गणपती मंदिर आता भाविकांसाठी खुलं झालंय. गेल्या काही दिवसांपासून इथे शेंदूर मिश्रित कवच गळून पडत होतं आणि तेच काम चालू करणं महत्त्वाचं होतं, अन्यथा कोणत्याही प्रसंग घडू शकत होता. त्यामुळे ह्याचं काम लवकरात लवकर पार पाडण्यात आलं आणि दोन आठवड्यांमध्ये हे काम जवळजवळ पूर्ण झालंय. दोन काम दोन आठवड्यांमध्ये शेंदूर कवच काढण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्यानंतर आता हे मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलंय. त्यामुळे नवीन वर्षाच्या निमित्ताने भाविक मंदिरासाठी मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जाऊ शकतात, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ शकतात. जवळजवळ हे काम पूर्ण करायला दोन आठवडे लागले. दोन आठवड्यामध्ये मार्गदर्शकांच्या माहितीने, मार्गदर्शकांच्या सहाय्याने, मूर्तितज्ञ, धार्मिक क्षेत्रातील पुरातत्व या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून हे काम पूर्ण करण्यात आलं. त्यामुळे आता हे ऐतिहासिक मूळ मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी भाविक आता मंदिरासाठी जाऊ शकतात.